मुलाचं किंवा मुलीचं लग्न ठरतंय आणि त्या मुलीचं रक्तगट निगेटिव्ह आहे आणि मग अशा वेळेस लग्न करावं का, लग्न ठरवावं का? नमस्कार. आपल्याकडे बऱ्याचदा पेशंट किंवा पेशंटचे नातेवाईक येतात आणि ते विचारतात की असं असं आपल्याकडे मुलाचं किंवा मुलीचं लग्न ठरतंय आणि त्या मुलीचं रक्तगट निगेटिव्ह आहे आणि मग अशा वेळेस लग्न करावं का, लग्न ठरवावं का? तर ह्या केसमध्ये थोडंसं आपल्याला सगळ्यांना माहिती देण्याची गरज आहे की काय होतं की आईचा जर रक्तगट निगेटिव्ह असेल आणि वडिलांचा जर रक्तगट पॉझिटिव्ह असेल आणि अशा पालकांची जी होणारी अपत्य असतात, मुलं असतात, त्यांच्यामध्ये थोडीशी कावीळ होण्याचा धोका, पहिल्या आठवड्यामध्ये होणारी जी कावीळ असते तो होण्याचा जो धोका आहे तो इतर बाळांच्या मानाने जास्त असतो. आता हे काही असं ॲब्सोल्यूट असं नाही आहे की बुवा लग्न करूच नये असं नाही, त्याला खूप चांगल्या पद्धतीचे उपचार आता उपलब्ध आहेत. आई निगेटिव्ह आहे आणि वडील जर पॉझिटिव्ह रक्तगटाचे आहेत, त्यांच्या प्रेग्नन्सीपासूनच चांगल्या डॉक्टरांकडे आपण जर उपचार घेतले तर काही चांगल्या पद्धतीची इंजेक्शन्स वगैरे उपलब्ध आहेत आणि आईला गरोदरपणातच ते इंजेक्शन जर दिलं आणि बाळ जन्माला आल्यानंतरही परत त्या आईला इंजेक्शन दिलं तर त्या होणाऱ्या अपत्यामध्ये ही कावीळ होण्याचा धोका खूपसा कमी होतो. तसेच पुढे जाऊन दुसऱ्या प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा अशी कावीळ होण्याचा धोकासुद्धा बऱ्यापैकी कमी होतो. आता याच्या उपचाराबद्दल आपण आणखी एखाद्या व्हिडिओमध्ये परत बोलूया.